नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? Vaishali Santosh यूट्यूब चॅनल तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आम्ही दोघी निघालो शॉपिंगला. हां, तर आमच्या इथे आहे कोणतं बाजार?
स्टार.
स्टार बाजार. मला आता नावं लक्षात राहत नाही तोंडात. तर आम्ही आता चाललो स्टार बाजारला शॉपिंगला. आज असतो वेनसडे आणि वेनसडेला डिस्काउंट असतात भाज्यांवरती स्पेशल. आणि मेन म्हणजे ना ताज्या भाज्या मिळतात, फ्रेश भाज्या मिळतात आणि स्वस्त असतात. त्याच्यामुळे म्हटलं चला आज शॉपिंगला जाऊया. आज केसरला म्हटलं आज तू माझी कॅमेरामॅन बन आणि चल माझ्यासोबत आज शॉपिंगला. आणि म्हटलं चला स्टार्टिंग तर आज मी स्टार्टिंग घरातून नाही, घराच्या बाहेर स्टेपच्या इथून केलेली आहे. चला आता तुम्हाला पण स्मार्ट बाजार ना, नाही स्टार बाजार, हां तुम्हाला पण घेऊन जाते मी स्टार बाजारला शॉपिंगला.
स्टार.
चला तर. सॉरी, आपण रोज इथे वॉक करायला येऊया असं संध्याकाळचं. हां, वॉक करायला हा रोड खूप छान आहे ना,
चालेल. हम्म.
छान रोड आहे हा. शांतता असते, जास्त गाड्या नसतात, म्हणजे असतात गाड्या, नाही असं नाही, थोड्याफार कमी असं कमी प्रमाणात असतात. म्हणजे वॉक आरामात करू शकतो आणि उन्हाचं मस्तपैकी किरण येते डोळ्यावरती.
हम्म.
संध्याकाळचं कोवळं ऊन खात खात जातोय आम्ही ना.
हम्म.
<laughs> मी तेच म्हटलं की चला रोज संध्याकाळी यायला पाहिजे, ऊन पण आपलं घेणं होईल आणि वॉक पण होईल, दोन्ही होईल. पण सध्या संध्याकाळची खरं तर केसं थोडी बिझी असते ना,
हो, तशी.
त्याच्यामुळे यायला जमत नाही. पण जेव्हा जमेल तेव्हा आपण येऊ, है ना.
हो.
इकडे बघ, इकडे बघ की लाजते खूप केसर बोलायला, अशी बरोबर बोलते, एवढं पण नाही.
एवढं पण नाही. नाही.
अच्छा, अशी तर भरपूर बोलते पण व्हिडिओमध्ये नाही बोलत.
काय
<laughs> इकडे बघ,
काय
मग बघ ना, बघून बोल ना, खाली बघून का बोलते?
खाली बघायचं असतं ना,
हा, चालताना थोडंफार खाली बघायचं का, जास्त नाही, कंटिन्युअस खाली नाही बघत राहायचं.
म्हणून त्या लक्ष इथे जात नाही, इथे लक्ष नाही.
अच्छा अच्छा, ओके, ठीक आहे. चला आता स्टार बाजारला जाऊन शॉपिंग करूया.
हे राजू पार्क आहे.
हा, हे इथे याझू पार्क आहे, थांबा एक मिनिट दाखवते. हे बघा इकडे आहे हे याझू पार्क, पण हे सध्या बंद आहे. का बंद आहे माहिती नाही. इथे आता रिनोव्हेशनचं काम चालू आहे असं ऐकलं आहे, चालू होईल कदाचित, माहिती नाही. पण खूप छान, म्हणजे आम्ही आलो तेव्हा एक वर्ष गेलो होतो, आलो त्याच वर्षी I think गेलो होतो बघायला.
एकदाच.
आलो त्या वर्षीच आम्ही गेलो होतो बघायला या झूपात आणि खरं छान आहे तिथे.
हां
ॲक्वारियम पण आहे आणि छान आहे असं, म्हणजे थोडंसं असं जंगल टाईप पण त्यांनी बनवलं होतं आतमध्ये ना.
हां.
आणि मुलांना खेळण्यासाठी पण ज्या हां म्हणजे ते झुले वगैरे, परत त्याचं टर्न करतात ते वगैरे आहे.
पा गार्डन पार्क आहे. ते
त्याच्यावर आपण बसलो होतो तेव्हा केसर लहान होती, आता केसर मोठी झाली आहे. <laughs> चला आता आलेलो आहोत आम्ही आता जवळच, थोडासा वॉक करून जायचं. इथून जाऊन आता पुढून जाऊयाचं, असं इथूनच जाऊया याच्यावरून पुढे पुढे आहे. इथून इथून चल जाऊया वरती. सावकाश खाली बघ हा. चला आलो आता जवळ, ते झुडिओ आहे.
व्हिडिओ दिसत पण नाही.
आता आम्ही आलो आहोत स्टार बाजार.
स्टार बाजारला.
स्टार बाजारच्या इथे आलेलो आहोत. माझ्या ना लक्षातच राहत नाही, कन्फ्युज होतं स्टार बाजार स्मार्ट बाजार.
स्मार्ट बाजार नहीं, स्टार बाजार.
आणि आंटी पण इथे शॉपिंगला आली होती. आंटी पण भेटली आम्हाला. खरं तर मी विचारणार होती आंटीला, पण म्हटलं काय माहिती आंटी <laughs> लेट थोड्याशा बाहेर येतात ना, त्याच्यामुळे म्हटलं मी नाही विचारत. पण आंटी पण भेटली. आंटीचं शॉपिंग झालंय करून आणि मला आता जायचंय शॉपिंग करायला. <laughs>
तो महंगा था, बाद में इधर से लेके गए एक दो किलो बस, दो तीन किलो, उससे ज़्यादा नहीं लेके जाते.
हा हा बरोबर.
ये लोग भी चिल्लाते, तो उसके लिए मैं उससे ज़्यादा नहीं लेती.
हा स्ट्रॉबेरी घ्यायची केसर?
घे, पण धुवावं लागेल.
ऑफकोर्स धुवायला तर लागणारच. हे काय आहे? काय आहे बरं? काय ना, गोल्डन बेरी आहे ते. चल तिकडे बघ. मेन आपल्याला भाज्या घेऊया.
काय घेतेस?
अरे घ्यायचं पहिला पहिला ते भाज्या घेऊया. चल बघूया, चल ना, चल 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 बंद कर.
भाजी काय घेतेस? मम्मी, हे गाजर पण घे ना.
गाजर हा ते वाले घेऊया ना, तुला गाजरचा हलवा खायचा आहे ना?
हा हा.
हा घेऊया घेऊया. इकडे भाजी.
कोथिंबीर आहे ना?
हा
कोथिंबीर.
कोथिंबीर आहे आपल्याकडे का?
हे
एक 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 सगळ्या घेऊया पालेभाज्या.
हे पालक आहे? नाही, पालक नाही का?
पालक घेऊया. पालक आहे का यांच्याकडे अजून भाजी?
असं ते पालकचं फ फ्लावर बनवलं आहे ना? हा, पालकचं फ्लावर बनवलं ना, तसं ठेवलं आहे तर करून.
काय म्हणताय? हा हा संपलाय आपण.
घे एक तरी घे.
Your favourite
काय पा हा, पण घे घे.
आलूची वडी बनवायला. असो.
घे ग. हे काय?
ही भाजी मग पप्पाला पाहिजे.
घे शेपूची.
बापू मला नाही आवडत.
हे काय आपण?
पप्पा एवढी खाणार पण नाही.
हे काय कांद्याची पात आहे?
आहे कांद्याची पात आहे. कांद्याची पात घेऊया काय एक?
मस्त फ्रेश दिसत आहेत पण.
चांगली
चांगलं क्लीन दिसतंय.
पानं अशी पिकलेली.
ही कसली भाजी आहे?
हे लाल माठ असते ना ही वाली, तशी आहे.
हा.
मी गेल्या वेळेस काहीतरी वेगळी समजून ही भाजी दिली.
<laughs>
कांद्याची पात पुदिना. पुदिना नकोय आपल्याला ना, आहे ऑलरेडी.
नको. हम्म.
ही तीच भाजी आहे ना सेम. लालवाली घेऊया काय माठ?
घे एक घे. एक.
एक घेऊया.
एक.
तर जाणार का नाही काय माहित. नहीं लिया मैंने वो बास्केट पता नहीं मिलता नहीं है मेरे को यहाँ पे. हो गया अभी मेरा.
अच्छा अच्छा अच्छा.
मैं बोली देखे दिखा मैंने मैंने हाँ हाँ आप हो शॉपिंग के लिए आए हो.
ये थोड़ा थोड़ा ज्यादा नहीं, थोड़ा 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 थोड़ा.
फ्रूट्स लिए लगता है ज़्यादा फ्रूट्स.
हाँ, फ्रूट नहीं, ज्यादा फ्रूट नहीं. एक तो अपने को ना खाना कम लगता है, फ्रूट ज्यादा लगता है.
हाँ बराबर है.
मतलब एक टाइम रात का टेस्ट, ये क्या वीडियो बन रहा है, क्या बात है, बाप रे, जरूर डालना डालना.
हाँ फिर वीडियो बन रहा है. कैमरामैन है आज, आज ही कैमरामैन है.
ओ देखो क्या हंस रही है. अच्छा, हस्बैंड की तबीयत अभी कैसी है?
अच्छा अभी ठीक. हाँ मैं कल ही अंकल से बात की, मैंने आती हूँ बताने के लिए.
फास्ट हो, हाँ बहुत फास्ट हो गया ना. आओ आओ जरा बताओ.
मतलब वो समझ में नहीं आ रहा है कि क्या बना रहे हो, ऐसा हो रहा है इसके लिए, बाकी कुछ नहीं.
ओके, एडिटिंग में ना वो हाँ मैं मिस्टेक करती हूँ, मेरी बेटी है.
एडिटिंग में थोड़ा सा ये. हाँ आती हूँ एक बार दिखाती हूँ.
आज मैं एक बार दिखा, दो तीन बनाई हूँ, उसको डाउनलोड नहीं डाउनलोड नहीं की तो तुम हाँ नहीं कर रही हूँ.
बराबर है, चलेगा, मत करो. ये संडे अगर पॉसिबल है ना तो संतोष और मैं आ जाते हैं बताने के लिए इवनिंग में.
संडे को ना. अच्छा, इवनिंग में इवनिंग में थोड़ा सा आ जाओ, आधा घंटे के काम एक बार बता दो.
हाँ हाँ बराबर है.
अगर उनको क्यों तकलीफ दे, तुम बता दो ना तो बस हो जाएगा.
नहीं मेरे से ज़्यादा उनको पता है.
उस दिन उन्होंने कोशिश की मेरे को बताने की, पर इतना सब बातें कर रहे थे.
हाँ
अच्छा फ्रेश मिला तुमको.
हाँ हाँ ये थोड़ा सा खत्म हो गया है.
मैं थोड़ा मटर मटर.
झालेली आहे भाजीची शॉपिंग. आणि आता चालतच चाललो आहोत, म्हणून म्हटलं दिवसातच जाऊया. रात्र झाली की मला चालायचा खूप कंटाळा येतो रस्त्यावरून. चला आता, चल केसर, जाऊया फटाफट घरी.
हा. हा.
शॉपिंग करून आम्ही घरी आलेलो आहोत आणि आता म्हटलं केसरला थोडंसं आपण वॉक करून येऊया. हां, जाऊया ना वॉक करायला खाली? चला जाऊया आता, वॉक करून येऊया. आणि आता आमच्या इथे मला वाटतं बहुतेक गणपती विसर्जनसाठी तिथे बँड वगैरे आले आहेत, बँड बाजा.